बेळगावमध्ये 21, 22, 23 3 दिवस श्रीराम सेना संघटनेचा अभ्यास वर्ग चाललेला आहे. दरवर्षी आम्ही दोन वर्ग घेतो, एक अभ्यास वर्ग आणि दुसरा एक शारीरिक वर्ग. तर वेगवेगळ्या प्लेसमध्ये घेतो. यंदा आम्ही Belgaum महांतेश नगर महंत भवनमध्ये वर्ग चाललेला आहे. तर जवळजवळ 218 कार्यकर्ते आलेले आहेत, 24 जिल्ह्याहून आलेले आहेत. राज्याचं हे अभ्यास वर्ग आहे. तर हे वर्गाचं मुख्य उद्देश आहे <clears throat> आमचं कार्यक्रमचं अवलोकन, पुढचं कार्यक्रमचं योजना आणि आताचं काय देशाचं परिस्थिती आहे त्याचं अवलोकन करायचं, चर्चा करायचं, हा उद्देश आहे. तर यंदा आम्ही विशेषतः लव जिहादबद्दल चर्चा फार केलेला आहे, सिरियस घेतलेला आहे, गंभीरपणाने घेतलेला आहे. नेहा हुब्बळ्ळीचं नेहा प्रकरण झाल्यानंतर कर्नाटकमध्ये खूप प्रकरणं असं वरचेवर वरचेवर व्हायला लागलेत. हिंदू मुलींना प्रेमाच्या पाशात फसवून त्यांना इस्लाम मतांतर करायचं एक व्यवस्थित षडयंत्र आहे. तर ह्या षडयंत्राच्या विरुद्ध आम्ही हेल्पलाईन डिक्लेअर केलेला आहे. हेल्पलाईनच्या नंतर त्या फार मोठा रिस्पॉन्स आला. हेल्पलाईनमध्येच जवळजवळ एक 500च्या वर कॉल आलेला आहेत. हुब्बळ्ळी हेड ऑफिस आम्ही केलेलं आहे. तिथं धमकी पण आलेलं आहे. पाकिस्तान, अफगाणिस्तानमधून धमकी पण आलेलं आहेत आणि जवळजवळ 70 संत्रस्त केसेस आलेले आहेत, मुलींनी फसवलेले केसेस आलेले आहेत. असा व्हेरी गुड रिस्पॉन्स हेल्पलाईनला येत आहे. तर त्याकरता आम्ही हिंदू मुलींना धैर्य देण्यासाठी, मानसिक त्यांना धैर्य देण्यासाठी आम्ही त्रिशूल दीक्षा 50 मुलींना दिलेला आहे. तर एक त्रिशूल त्यांना देऊन मानसिकता धैर्याने त्यांनी कॉलेजला जावं आणि कुठेही मार्केटला जावं, कुठेही असं पळून खेळू शकतात, तसा आम्ही एक धैर्य त्यांना द्यायचा प्रयत्न केला, यशस्वी झालेला आहे. टोटल कर्नाटकच्या सगळ्या मुलींच्याकडं हजारो मुली आम्ही दीक्षा घेतो, आम्ही त्रिशूल दीक्षा घेतो म्हणून त्यांचा डिमांड आलेला आहे. त्याकरता आम्ही कर्नाटकमध्ये 100 प्लेसेस, 100 जागामध्ये त्रिशूल दीक्षा करायचं हे ठरवलेलं आहे. तर हे एक लव जिहादबद्दल आम्ही गंभीरपणे घेतलेला विषय.
दुसरं म्हणजे गोहत्या निषेध चाललेला आहे. गोहत्या निषेध असलं तरीही बकरीदच्या वेळेला गोहत्या झालेला आहे, गो आम्ही पकडलेला आहे, तरी आमच्या कार्यकर्त्यांच्यावर केसेस हे घालणं चाललेलं आहे. आता Belgaum शहरामध्ये 56 इलिगल कसाईखाने आहेत, तर हे बंद पाडवायला पाहिजे. ह्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन घेणार आहे. तर हे वर्गाचं निमित्तानं आम्ही हे घेतलेला विषय. आणि उद्या दुपारी 2 वाजता समारोप समारंभ आहे आणि रूट मार्च आहे. श्रीराम सेना संघटनेचंच एक गणवेश चं रूट मार्च आहे. सर्वांनी भाग घ्यावा असं मी विनंती करत आहे.
रूट मार्च कोणत्या कोणत्या टायमाला आहे आणि रूट कसं?
रूट मार्च दुपारी 2 वाजता ते 3, 1 घंटा असते आणि महांतेश नगरमध्ये ते रूट मार्च रूट ठरवलेलं आहे. सर्वांनी भाग घ्यावा असं मी विनंती करतो.